तोंडात अंडा ठेवायचा चॅलेंज केलाचा का? आता इथं एवढा आटम बॉम्बचा एक आटम बॉम्ब बनवायला घेतले. इथं दारू सगळी आता जमा करता, मोठा आटम बॉम्ब जमा करता, बनवता.
जिथं जिथं बघत असेल ना गाईस तुम्ही, तिथं तिथं आवाज येईल तुम्हाला. मोठा जोराने आवाज आला ना तर समजून जा आमचा आटम बॉम्ब वाजले. नाही भाई, हात लावायचा का बाबा, बघा ना जवळ जायचा. एकदा सीन झालता, बेकार सीन झालता, 5-10 दिवस झोपला होता.
एवढा सगळ्या हवा टाईट करून ठेवली होती, कानान हात घालून ठेवलं होतं.
कोंबडी अंडी घालतं.
So hello guys, very good morning. स्वागत आहे तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलवर अजून एक नवीन व्हिडिओ मध्ये. सो गाईज, कसे सगळी मंडळी, बरी आहेत का? डोळ्यात तीर येतं तर तुम्ही बरे असलीच पाहिजे. चला, जस्ट ज्यूस पिले, इथं ज्यूसवाल्याच्या जवळ आल्या, जस्ट ज्यूस पिले, व्लॉग स्टार्ट केले. तर चला गाईज, बघूया आता, जाऊया सामानाला वगैरे. लसूणच घ्यायचा, आज काय सामान नाही जास्त. मस्त काल शुभ दीपावली झालेली आहे आणि तुम्हाला पण शुभ दीपावली. चला गाईज, लाईक करा, फॉलो करा. ओके गाईज, तर इकडे आमचे चॅलेंज प्लॅनिंग चालू आहे. तर सोहम मला बोलतोय कोणता तरी खायचं चॅलेंज, कोणता खायचं चॅलेंज ठेवायचं आहे तुला?
तुला कुठला पाहिजे?
तुला सांग, तुला काय खायचं आहे?
याला ना गुदगुदी करायचे.
तुम्हाला फरार देऊ का खायला? फरार?
नको.
फरार.
नको, ते खाऊन खाऊन बोर झालं.
बोर झाला खाऊन खाऊन? मग काय खाशील?
चकला पीस, चकला पीस.
हा चॅलेंज केलाच आहे तुम्हाला खरंच?
तो
अरे तुम्हाला खायचा चॅलेंज दिला ना, तर आज इथं सध्या खोकला तापाच्या साथी चालू झाल्या आणि तुम्ही खाल मस्तपैकी पोट भरून ना हागायला जाल. बापू आईच बापूस माझ्या नावाने शिवा देतील तुमचं मामूस म्हणा.
आणि कधी म्हणलं स्वतः
तोंडात अंडा ठेवायचा चॅलेंज केलाचा का?
हा.
हा, जास्त वेळ जो ठेवील तो आसवाचा. बघा.
हा, आम्ही तयार आहोत.
चला आता लगेच बघू सर. अंडा.
अंडा तोंडात.
<laughs> अंपर नको, मी हा अंपर इथं.
मी अंपायर बोलीन. मी नाही, मी बघायचा कशी.
ओके चला, आता कोण कोण रेडी आहे? चिल्लर पार्टी अंडा चॅलेंज करायला कोण कोण रेडी आहे?
अंडा चॅलेंज, तेजस. अंडा चॅलेंज कोण कोण?
आयुष कुठे गेला?
तो करतोय.
अंडा चॅलेंज करायला रेडी आहे? ओके चला, 201 रुपयाचा पारितोषिक. किती?
200.
हा, 201 रुपयाचा पारितोषिक. अंडा चॅलेंज. जास्त वेळ तोंडा अंडा ठेवील तो. तर चॅलेंज बघण्यासाठी व्हिडिओला कंटिन्यू करा. ओके गाईज, तर आम्ही आता एक काम करायला घेतले, तुम्ही बघू शकता. तो चॅलेंज होल का नाही माहिती नाही, पण होल करील. आता इथं एवढा आटम बॉम्बचा एक आटम बॉम्ब बनवायला घेतले. इथं दारू सगळी आता जमा करता, मोठा आटम बॉम्ब जमा करता, बनवता.
कसा सोडला तुम्ही? आटमा ना.
अच्छा, मग माझ्याकडे कुठे होतं होतं ते मी वाजवलं.
आम्हाला एक्सपिरियन्स एक पहिलेपासूनचा आहे. अमित मामाचा हात फुटला होता <laughs> एकदा आटम मध्ये, एक असाच केला होता खूप वर्षा पहिले आणि त्याच्यानंतर खूप मोठा गॅप टाकून आम्ही आज करत आहोत. बघूया, दाखवता तुम्हाला कसं असतं काम. हे सांडूशी अंगावर नको सांडू, इथं घे. जमा करून घेता गाईज.
बाग्या, तू काय आणशील माहिती का तुला? तर ते आपले आपटे बॉम्ब आहेत ना, दोन पाकिट घेऊन ये आणि वाजू नको इथे येऊन, नाही तर अंगाला फोडशील इथे सगळ्यांना. दोन बॉक्स आपटी बॉम्बचे घेऊन येतात बाबाकडून. मी नाही सांगितलं, दोन अख्खे बॉक्स. हा, एक छोटा एक मोठा. दाखव सगळ्यांना आम्हाला कसा काम करीत लावले इथं, बेकार काम करीत लावले. उठ ना जरा घेतले, बोल ना त्याच्या ऐसा ऐसा काम करीत लावले.
असं असं काम करीत लावले. सुटली बॉम्बची बारूद काढत घेतली आम्ही तडतडीची. बघा, तडतडीची काढतो आम्ही सुटली बॉम्ब.
जिथं जिथं बघत असेल ना गाईस तुम्ही, तिथं तिथं आवाज येईल तुम्हाला. मोठा जोरानं आवाज आला ना तर समजून जा आमचा आटम बॉम्ब वाजले.
हे बघा गाईस, आता या दोन पेट्या आणल्या ना आम्ही आणि बघू आता याच्यामध्ये बसतं का याच्यामध्ये बसतं. दारू ज्याच्यामध्ये बसेल त्याच्यामध्ये आम्ही ठेवणार आणि दणका.
जवळ
आम्हाला तर मजा येणार आहे आज. आम्ही तुमचा किल्ला फक्त विचार केला. मामा व्हायचा काय? मामा गेला.
मेहनत केले मी यावरी.
आम्ही आता किल्ला फोडायला जरा. हा, दुसऱ्यांचा किल्ला फोडायला मेहनत नव्हती का?
हा? पाडवा झाल्यावर फोडता किल्ला असं थोडं. आटम बॉम्ब दे ना मग अजून. ब्लॉग बनवायचा का किल्ला फोडताना? आम्ही का ब्लॉग बनवायचा म्हणजे दोन दुसऱ्या दिवशी शिवाय आले का?
इजू पुराला चलता करायची इजू पुराला रातची.
तुलाच काय लागतं खालती पण नाही का बघ.
यो सोडा.
त्यांना माहिती आहे कोण किल्ला फोडतो.
हा ना.
बॉबी तर कुत्रा आहे सांगायलाच ना.
त्या महाराणीला दाखव.
आम्ही तू बनव ना एक दिवस किल्ला, म्हणजे तुझा बोललो कसा.
ओय खुशी, इथं देख.
मीच बनवणार होतो पण यावेळी मला
मग जसा दरवर्षी तू बनवतच.
गेल्या वेळी बनवलेला इथं होता. नाही नव्हता. बा आणि मीच बनवलं होता.
काय रे, हे बॉम्ब रेडले पॅकिंग आहे.
हा बोल.
गेलो हा.
तो मिनी बॉम्ब बनवलेला माझ्या हातात फुटला तर तसा वाला.
आता बोलतो बाबूचा हात फोडायचा. आता बोलतो बाबूचा हात फोडायचा.
सभ्या सभ्या डेअरिंग करतोय, स्वतःच्या हातात घेणार.
हा.
नाही यार, नका घेऊ काही ना काही.
अरे हे नाही सुटत आहे आम्ही
ये ना उचलायला ना श्रवणला पहिले सांग, तोच जातो पहिले उचलायला. पटांगरा जरा नाही वाटलं यो पहिले पला.
श्रवण काय करतो?
तू पण काही कमी नाही.
अरे काल काय माहिती का श्रवण समजा
श्रवणप्राश.
च्यवनप्राश काय?
चक्री भेटली नाही, चक्री भेटली नाही, श्रवणी आता चक्री पकडली. हा चक्री डायरेक्ट आता चालू चक्री तो असा असा करतो, असा असा करतो, सुटत नाही हातांच्या त्याच्या.
आज मी वाजवलं चक्र, आज नाही फुटल्या. मग त्या दिवशी कशा सगळ्या फुटल्या.
सगळे सगळे उठले.
आज वाजवलं तर एक पण नाही फुटलं. बरोबर वाटलं. नाही तर मी ठेवला ना तो पॅकेट बोलू ना, याला परत रिटर्न करेन, शिवा देऊ नाही.
हे वाले आहेत ना एका बॉक्समध्ये ठेव, ते आपण रात्री शेकोटीत टाकू.
आणि गाईज आता यो मेन पार्ट आहे गेमचा.
कुठे गेले?
काय नाही, कुठे तरी गेले समोरला.
आता बराबरी कशाने करता बघा, जे जलतात ना त्यांचे भुंड्यावर बाम लावायचा आहे मोठा. अजून मोठा बाम बनवलाय त्याच्यासाठी, बारक्या बाम मध्ये होणार नाही काही.
यो बॉम्ब.
त्याचा कटिंग करला नाही वाटते, याला काही हे नाही वाटते.
काय?
कुठं आहे माती आहे ती.
माती अख्खी काढली.
थांब आता.
ही काय पडली नाही.
लास्टचा लास्ट.
अजून आहे.
यो लास्ट.
ए इथं नको
मेंटल.
श्रवण कसं पप्पा.
गांडीवरती कसं ना
त्या दिवशी कसं हे लवकर झोपले आपण वाजवले.
थांब रा. ये वे.
आपणच वाजवलं.
हो.
हे घे रक्षा.
काल आपण वाजवले, पण आयुष्यात होतं तेव्हा हे झोपले.
दे इकडं त्या. तो आता सगळा कचरा एका बॉक्स, मोठ्या बॉक्स मध्ये बरे कमर इथल यो.
त्याच्या फटाका वाजवता वाजवता अख्खे
थांब थांब.
दे रे.
भरपूर आहे.
हा?
सुतल बांधायची याला.
भरपूर आहे अजून.
दुसरा एक भर ना.
दोन
दोन्ही भर.
दोन बनव. तेव्हा पण दोनच बनवले.
दाब ना त्याला एकदम.
थांब थांब.
एक वाजला तर एक हाताने वाजला होता, आठवतं ना?
तो बॉक्स कुठे टाकला?
कुठला?
तो घे राम रे. आणि बॉक्स बघ काय केला.
मी आयुष्य आयुष्यावर
आयुष सावरा कसला. थांब रे. या बॉक्सचा बघ काय केलं याने.
तो दाबला.
पप्पा.
काय बोलू यानं.
हे लायटर कोणता आहे घासचा?
ठेव ना तिथे एक साईडला. ते रात्री चालू आपण.
अरे
कोणता लायटर?
ही बाबा लायटर नका या करू इथं.
तेजस.
ए हा दारू आहे.
हे तिथं नको रे बाबा, नाही तर माझा होल इथं संपा.
ए
म्हातारा पण तुझ्या दारू आहे.
पेटू नको.
आम्ही पप्पा आज ते फटाके आज नाही वाजवलं ना जास्त.
तर सोम तो दाखव.
काल काढलेला आज वाजवलंच लागतं. काल कुठे वाजवलं?
काल कसं आपण तो मोठा वाजवला.
पुढे जा ना, हे जरा पुढे जा ना, इकडे ना.
अशी चालीतच नाही ना तिकडे बघे.
थांब दे इकडे.
फिलिंग बहुत. मला असं वाटलं माझा हातच नाही, माझा हात नाहीच आहे असं वाटलं.
इकडे बघ, हात बघ, हात बघ.
ज्योत जळली पण तो वाजला नाही. मग थोडा वेळ वाट बघली, नंतर गेलो, घेतला दुसरा, लावला दुसरा. एक बारका होता तो फुटला.
बारका होता पहिले फुटला तो.
नंतर मोठा होता ना, तो हातान होता ना, मी असा हात हलवीत होतो त्या आगासल तो फाट हाताने.
मोठा होता लगे. ए कॅमेरा कशाला धरले?
पण फटका भरपूर लागला असेल ना?
जितू पळाला असेल घरी. जितू पळाला घरी. जितू थांबलाच नाही.
बाबा कोणाला सांगू नका.
जितू येतात ना 2-3 दिवस इकडे.
तो नव्हता, तो पण नव्हता.
कुठं?
एवढी मस्ती आहे ना आम्हाला, खूप मस्ती आहे. खूप वर्षा पहिलेचा असा आटम बॉम्ब आहे ना, आमच्या अमित मामाच्या हाताने फुटला होता. तरी पण आता खूप वर्ष गॅप देऊन आम्ही हा एक्सपेरिमेंट करत आहे.
ज्योत टाक. काही काही ज्योत टाक.
जो साईडचा टाकता ना त्या साईडचा फुटला.
दादा आहे ना. वेद कुठे आहे? आज येईल का?
अबे जल्दी आ, कल सुबह पनवेल निकलना है.
ओके गाईस, तर आमचा आटम बॉम्ब झालेला आहे आणि याला आता सुपर गुंडाला घेतले. दाखवता थांबा.
तू तिकडे नको दिव्याजवळ उभा राहा, इकडे राहा, नाही तर पोटाचा माझा बाप.
तू कॅमेरा धरतो ना, कॅमेरा मोबाईल मध्ये बघ. हा, तिकडे लक्ष वातावरण देऊ नको. तू नको ना बोलू, मी आहे ना इथं. अरे बाबा बाजू ना, इकडे राहा ना. तू लक्ष दे ना मोबाईल मध्ये नीट. धरले म्हणून कशाला धरले? लोकांना चांगला दाखवलं म्हणजे आहेस धर.
लफडा होईल आता, येतील पोलीस, बोलतील अतिरेकी आले. पाकिस्तानला उरवता, पाकिस्तानला उरवता आता.
लाईट अरे मला होतो ना, तू कुठं होता?
अख्खा पाकिस्तान उरवता आता अणुबॉम्ब. हे बॉम्ब असा बनवायला घेतले, पण जर विजला म्हणजे जोत बीत नाही या झाली, बरोबर नाही पेटला तर कोणत्या दम नाही बाई हात लावायचा का बाबा बघायला जवळ जायचा. एकदा सीन झालता, बेकार सीन झालता, 5-10 दिवस झोपला होता माणूस घराला. आता गेलाय तो तिकडे गेले. एवढा बस का?
मग फेल झाला किती दुःख त्याचा. फेल झाला.
हो बाबा, नको भेटेल ना. मी घेतला आता, मला प्रसाद भेटला, आता तुझी बारी आहे. काय लगाव.
बाबा हे कानावर हात ठेवा.
वाजला पाहिजे बनवले.
पोपट.
आणि लागले चुरचुऱ्या लागल्या असेतून.
कसा वाटला बॉम्ब? बॉम्ब कसा वाटला? मजा आली का बॉम्ब? चला, फेल झाला मिशन.
एवढा सगळ्या हवा टाईट करून ठेवली होती, कानान हात घालून ठेवलं होतं, पण काही झाला नाही. पायाला फेल फेल नाही घालवणार आम्ही.
हा बघा, थांब थांब थांब.
बनवू आम्ही, परत बनवू, परत बनवू.
हा रिमेक रिमेक. चला, मॅन्युफॅक्चरिंग थांबली ना पाहिजे, बॉम्ब बनलेच पाहिजे.
अरे आपला अंड्याच्या चॅलेंज करून घेऊ.
तिथे करायचंय.
स्टार्ट कर. हा,
फक्त तिकडून माग श्रवण हागले, तिकडे लक्ष द्या.
स्टार्ट कर.
चला चला, 1 2 3 ठेवा ना. हा.
कडक बाय, एक नंबर. वाव, अरे जा.
तेजस
तारे मस्त का कोंबडी कशी अंडी घालत. वेट वेट फॉर्म मध्ये आहे ना? काय चाललंय?
तो बघ, तो बघ.
अरे झोपू नका, तोंड वरती करा.
ए एक आउट
ये वेट गेला, वेट गेला, वेट गेला, वेट गेला. ए मोठा धुवून द्या ना, ज्याने पारले त्याने मोठा धुवून द्या.
गेला गेला.
ज्यावेळी पारले ते धुतील. बाबा आता दोन आकडाकीचा सामना आहे का बाबा? आता कुठली कोंबडी अंडा घालतं बघू. बेडूक दिसतं बघ. आयुष फुल सिरियस झाले. आयुष असं बी नाही.
आयुष झोपला वाटतं.
तपाला बसले आयुष तपाला. पेंग्विन सारखं नाही वाटत ते.
बघ ना, पेंग्विन पेंग्विन सारखा. ए हा ना, टच कशाला कर?
हात नाही लावायचा. पेंग्विन सारखं वाटतं श्रवण. चला
Look at her face, look like a penguin. काय रे शी
आयुष फुल सिरियस. आयुष बरा झाले, त्याला काही ऐकू नाही. ए, ए, ए. अंगावर नको जाऊ. तोंड मोठा बोल रे. अरे तिकडे नको, इथं बोला ना.
ओके का? ओके. हा का? जिंकलं का रे? कोण जिंकतं बघू चला. कोण जिंकणार आहे सांगा मला. कोंबडी अंडी कशी घालता बघले का? कसं दिसतं ना? हे गेला विनर, विनर ताल्या. अरे जिंकला खायचा का? जिंकल्यावर खायचा. आता तलून खायचा. याला डोका फोड, याला डोका. आयुष विनर झालेला. आयुष रोशन कारबारी विनर झालेला. आजच्या विजेता झालेले आहेत.
विनर आहे ना? ए विनर आयुष.
आजच्या गेमचे आहे अंडा चॅलेंज.
इकडे ना, इथे ना.
माझा जरासा घसा बसले, स्पीकरचा लफडा झाले, वायरी तुटल्या, त्याच्यामुळे समजून घ्या. ना आयुष कारभारी जिंकलेले आहेत मस्त.
आता बाबा अंडा खाली हो.
जिंकला ना? दे ताली. चला.
आयुष रोशन कारभारी यांना व्यासपीठावर आमंत्रित करतोय बक्षीस घेण्यासाठी.
व्यासपीठ थांबा थांबा.
4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, ही एक 10, म्हणजे किती? 25, 25,000, म्हणजे 2500 रुपयाचा, म्हणजे 250 रुपयाचा बक्षीसचा मानकरी झालेला आहे आयुष कारभारी यांना. आयुष कारभारीसाठी जाम टाळ्या वाजवा तुम्ही तिकडे. लाईक करा, फॉलो करा. ओके गायस, तर बघू शकता आम्ही आता इथं स्काय लँटर्न उडवतो. इकडं उडवायला घेतलेले आहेत आणि याला पण रिपेअर केले आणि तो आवऱ्या लांब गेले. दिसते का तुम्हाला? हे बघा, याला बी रिपेअर करून पाठवले. आता इकडे ना अजून एक घेतले इकडं. सोडता आता दोन तीन कचकी. अभी वो खाली आ रहा है. याची पेट्रोल कापला वाटतं. ओ बाबा बाबा, यावी काय चुमरी काय केला या बाबो. एक फाटला आमचा. ए तसा नको खोलू, ए थांब जरा, नीट पहिले सोड. हा काय तसं डाग राहता त्यांचे.